हा लागला.
हा वा वा छान.
तो पण लावायचा. लावला.
अजून लावायचं, चल मी वरती येते हा. आता आम्ही खूप दिवसाच्या नंतर समुद्रावर आलो. समुद्रावर आज आहे का नाही कोणी ते पण दाखवते. आणि आहे वाटायला आहेत म्हणून बघूत आहेत का नाही तुम्हाला दाखवते पण.
काय नाही इकडे खायला.
काय खायचंय बाळा? चल तिकडे चल, तिथे एक आहे ना. आज कोणी नाहीये.
तुम्ही मी येतच नाही.
चालेल, काय पाहिजे मग?
खायला पाहिजे.
तिथं आहे ना, ते बघ समोर आहे, चल. ते काय?
तिथं आहे सर.
हं?
खेळायला पाहिजे.
खेळायला नको.
खेळायला
तू आताच म्हणला ना काय मागत येत नाही म्हणून मम्मा चल समुद्रावर म्हणला का नाही?
पाहिजे.
हा,
पाहिजे.
<clears throat> कशाला पाहिजे? तरी पण कशाला पाहिजे? तू बोला ना, मी समुद्रावर ने मम्मा मी तुला काय देत नाही. चल.
यायचंच नाही.
का
मला खेळायचे.
का नाही यायचं तुला?
मला खेळायचं नाही, मला गाडी पाहिजे.
गाडी पाहिजे? कशाला? हो, हे बघा सहल वगैरे किती आल्यात ना भरपूर. आज लय ऊन लागायलंय, चमकायले ऊन.
खेळत नाही.
काऊन
मी खेळत नाही मम्मा.
काऊन मा? आज कोणी नाहीये ना, कोणी म्हणजे कोणी नाहीये आज. एकदम असे आहे. आणि पाणी बघा किती लांब गेले, खूप लांब गेले आज पाणी, खूप म्हणजे खूप समोर गेले. आज शाळेच्या मुलांची सहल वगैरे सगळेजण इकडे सहलीला वगैरे येतात ना, तर ते सहल वगैरे आहे शाळेची. तर जास्त असं कोण नाही, शाळेचे मुलंच तेवढे आहेत. ते योगेश बोला मम्मा मला समुद्रावर ने, मी काहीही मागत नाही. आणि इथं आलं की सुरू झालंय त्याचं. ते बघा आता समोर नेले त्यांनी. <laughs> योगेशने किती छान नाव काढायला. काढ बेटा योगेश नाव काढायला, तुम्ही काढून द्या की त्याला. बघा योगेशच्या डॅडीने योगेश नाव टाकलं, ते योगेश पण टाकायला.
योगेश, अरे बापरे, योगेशनं पण काढलं नाव. बघा दोघांनी मग माझं नाव टाका की,
आता
माझं नाव टाक बेटा, मम्माच काढ बेटा, काढ माझं काढ.
अरे
योगेश माझं नाव कसं टाकायलाय ते बघा ना, जोडायला आहे बघा, प्रयत्न तर करायला ना माझं नाव टाकण्याचा. बघा, अरे बापरे, बघा योगेशनं माझं नाव टाकलं.
हा, वा वा,
काय टाकलं मा?
नाव तुझं तुझं नाव
हा, अरे बापरे, बघा माझं आता डॅडीचं टाक.
इथं का
बघा डॅडीचं नाव टाकायला आता. बापरे, डॅडीचं नाव कशात टाकायला बघा,
कशात काढलं रे? नाव काय काढलं?
असं केलं आणि राहुल नाव टाकलं आहे ना मा. काय टाकलं मा?
राहुल.
राहुल. अरे बापरे, योगेश, राहुल आणि कोमल है ना. आता परत तुझं टाक, चल मोठं टाका तुझं. बघा योगेश ना राहुल, इथं कोमल आणि इथं त्याचं नाव टाकायला. प्रयत्न तर करायलाय ना, है की नाही? बघा प्रयत्न करायलाय ना. अरे वा, बघा योगेश ने योगेशचं नाव पण टाकलं आहे ना बाबू. कोणाचं आहे मध्ये? तुझं. आणि कोमलचं? को कोमल नाव कुठे?
ये.
अरे बापरे, आणि राहुल
काय बोलतोस ते?
आणि योगेश.
योगेश
अरे बापरे, आणि इथं कोण टाकलं? इथं डाडून टाकलं आहे ना. इथं बघा, इथे डॅडीने योगेश नाव टाकलं. बघ माझं नाव कोमल. योगेश टाकू?
योगेश करायला
अरे बापरे, ते योगेश काढायला. ए योगेश नाव काढलं. अरे बापरे, योगेश, योगेश है ना.
तर तू टाकून नको. हे तुझं आहे.
बघा आम्ही समुद्रावर किती छान असं एन्जॉय करतो, मस्त मस्त. तुम्ही पण या एन्जॉय करायला, है ना बाबू? एन्जॉय करायला यायचं ना? ए पाणी आहे खाली बघा, हे बघा. हो, पाणी आहे. हो.
तू कुठे?
बघा समुद्रावर एन्जॉय करायचा मस्त पैकी असं.
यू.
आपण विहीर बनवतो, विहीर. बघा इथं पाणी आहे. चल भाऊ.
कुठे गेला?
आता जायचं का घरी?
नाही.
हा काय खेळायचं मग?
खेळायचे. गाडी.
गाडी खेळायची. अरे बापरे, खूप छान असं आहे आज. पाणी पण पलीकडे गेले, खूप पाणी असं पलीकडे गेले नाही तर अलीकडे असतं. आणि योगेश आणि योगेशचे डॅडी तिथे गेलेत. ते बघा कधीपासून गेलेत हात धुण्यासाठी. समुद्रात जायचं नाही. ए चला ना. बघा किती कंटाळा आहे. उकडीचे मोदक वगैरे आहेत ना. आज बघा सोमवार आहे. समुद्राच्या बाजूला ना एक मंदिर आहे, खूप असं म्हणजे छान आहे. आम्ही एकदा गेलेलो पण व्हिडिओ काय मी काढला नाही, फक्त आम्ही बघून आलेलो. तिथं कोणी नव्हतं ना, त्यामुळे आम्हाला भीती वाटत होती, त्यामुळे आम्ही काय व्हिडिओ वगैरे काढला नाही. पण आता नक्की व्हिडिओ काढू, आपण जाऊ त्या मंदिरामध्ये. खूप छान आहे असं, आणि म्हणजे असं तिथे गर्दी नसते, त्यामुळं. योगेश आणि योगेशचे डॅडी कधीपासून गेलेत, खूप कधीपासून गेलेत.
ए चला ना, आवाज देते तर आवाज पण रिटर्न देत नाहीयेत. खूप एन्जॉय करतात दोघंजण. तर नक्की आपण तिथे जाऊ, समुद्राच्या बाजूलाच आहे, लांब नाहीये. आणि तुम्ही पण आले तर नक्की बघा, खूप छान आहे असं. आणि इकडे ना जास्त पुण्याची पब्लिक येते, पुणा वगैरे असं, पुणा मुंबई. या समुद्रावर ना जास्त पुण्या मुंबईचीच पब्लिक असते, मुंबईची कमी पण पुण्याची एवढी असते ना, बापरे खूप. आणि तुम्ही पण आला ना तर नक्की त्या मंदिराला भेट द्या, खूप छान आहे. ए चला ना, कधीपासून आवाज येते, येतच नाही येत, मध्ये गेलेत. ए चला, आवाज देते येतच नाही. इथे पण खूप छान आहे, बघून घ्या. खूप मस्त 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 असं समुद्र आहे. आणि चला आपण ना त्या मंदिरात जाऊ. आता योगेशची डॅडी काही येत नाही आहे आणि योगेश पण येत नाही. आज गर्दी नाही आहे समुद्रावर. हे शाळेतले मुलं येतात, असे विहीर वगैरे असं बनवून जातात. गर्दी असते. आता सध्या सहली वगैरे यायलात ना, त्यामुळं सहलीचे वगैरे जास्त असेच आहेत. चला मग तिथे भेटू. चल यायचं का नाही तुला? आम्ही चाललो. ते जे मंदिर दिसते ना त्या मंदिरात जायचं, पण एंट्री आहे का नाही काय माहिती नाही है ना, तरी पण बघू ता एंट्री आहे का नाही. खूपच छान असं मंदिर आहे आणि आज आम्ही खूप चांगल्या दिवशी आलो. इथे कोणी नसतं, पण आज दिवे वगैरे लावलेत मस्तपैकी. हे पहिलं एक
आम्ही जा जाऊन येतो तो.
ये चल चल. हे इथून आहे हो यायला.
यायचं नाही म्हणाले तो.
ये ना बाबू, लई छान आहे बघ ना, मध्ये तर खूप छान आहे बघ, किती सुंदर असे दिवे लावायलेत.
ते बघ तिकडे दिवा कसे लावले, सगळे दिवे लावलेत बघ की.
खूप छान असे दिवे वगैरे लावायलेत.
हे बघ आता इथे एक लावतात इथे एक लावतात.
तसं मला पण लावायचं.
तू दिवा लावतो ना बाबू तू? हा पेटतच नाही तो.
कोपऱ्याला लावा लागेल, मधी नाही लागणार वाटतं. नाही कोपऱ्याला.
योगेशला <laughs> लावायला भेटला.
नशीब आहे त्याचा.
हा नशीब आहे ना बाबू तुझा. हा चला.
बाबू, खूप छान असं मंदिर आहे.
असं असं जाऊया ना मम्मा.
मध्ये जायचंय क- नको बाळा, मला भीती वाटते मध्ये जायला.
मध्ये नाही जायचं जमत रे बाळा.
बघा, जुन्या काळातली विहीर आहे, पाणी पण आहे तिला. खरंच खूप छान आहे, एकदा भेट द्यायला पाहिजे इथे.
चला
विहीर आहे, विहीर. चला.
घरी चल.
चल बाबू. हे मंदिर आहे.
मळी द्यायचे का मळी?
मंदिर जायचंय ना. बघा, इथे एक मंदिर आहे.
मळी कोण कोणी आहे का?
कोणी असं नसं आपल्याला जायचं ना.
कोण आहे?
ये धुवून घेतले का ना स्वच्छ. हे जाऊ, खूप मस्त मंदिर आहे असं. हे एक मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. सुरू होणार आहे. व त्यांनी रांगोळी वगैरे मस्त काढली. झाडं वगैरे खूप आहे तिकडे. खूप खूप छान असं मंदिर आहे. हा चल बेटा. मग त्यांनी रांगोळी किती सुंदर काढली बघ.
मला मला हे असं करायचे.
नाही रे, आता रांगोळी नाहीये. चल ये इकडं.
रांगोळी करायची मला.
हे मंदिर आहे आणि मस्त असे दिवे वगैरे लावलेत छानपैकी. आणि इथे आहे ना ती विहीर आहे. खरंच खूप छान आहे. खूप छान असं मंदिर आहे एकदम असं. है ना बाबू, छान आहे ना?
चप्पल
चप्पल घाल ना, तू घाल ना.
चप्पल पकडायची.
चला, खूप छान आहे ना मंदिर? खूप छान आहे मंदिर.
तो बघ काढून आहे, कायदेशीर काढून आहे.
हा, पकडायची पकडायची डेरी.
दिसतं का तुला?
असं पकड.
पकडायची नाही जमत बाळा इथून.
खूप छान असा व्हिडिओ आहे, नक्की व्हिडिओ बघा आणि लाईक करा. कोकणातला एक देव आहे, प्रसिद्ध असा देव आहे हा. आणि मंदिर पण खूप छान आहे. आम्ही काही जास्त व्हिडिओ नाही काढला, पण नक्की व्हिडिओ बघा. आता आम्ही जातो घरी. खरंच आम्ही खूप नशीबवान आहे इथं. इथे कोणी नसतं, पण आज भरपूर आहेत. आणि व्हिडिओ मी काढला थोडाफार, पण नक्की व्हिडिओ बघा. आज अचानक आलतो याच्यावर समुद्र, पण म्हटलं चला व्हिडिओ घेऊ. तर चला आम्ही आता घरी जातो. Bye bye.